फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा आता मी आता ही जी चोपणी आहे ना, ही चोपती आहे. हे जे रेती आणून ठेवली आहे, आता इथं रेती टाकायची, सिमेंट वगैरे टाकायचं. आता या चोपणीच्या साह्याने मी चोपते एकदम. किती ऊन झाले बघा बाहेर.
हॅलो फ्रेंड्स, काकी पाय एवढा उन्हात चोपणी करत आहे. जागे होते.
काकी काय करताय?
हे बा, ये पटकन. साचे, याला काय म्हणता? बॅट.
चुकीचं संगी, याला काय म्हणतात?
तंगे, याला काय म्हणता? पटकन सांग.
पटकन सांग.
बॅट बॅट हाय.
बॅट नाही, चूक घ्यायची. तू म्हण ग, तू काय म्हणायचा याला?
तू म्हण ग.
बॅट.
इकडं कर, इकडं.
हॅलो फ्रेंड, काकी किती मस्त चोपणी करत आहे एवढ्या उन्हात तानात.
याला चोपणी म्हणतात, चोपणी. यांना माहित नाही याला काय म्हणतात.
मला माहित होतं, तुम्ही सांगितलं, आताच कळलं.
खेड्यागावामध्ये आम्ही भुई घेतो ना, याला चोपणी म्हणतात.
चोपणी.
काय म्हणतात याला?
चोपणी.
चोपणी.
हम्म, चोपणी म्हणतात. हे जे चपट चपट झाले बघ, दाखव
जागे उभं राहतोय.
मला आता कळलं.
रे.
हे पा, किती भारी झालेलं आहे.
आता
एवढ्या उन्हात तानात काम चालू आहे.
उदगळायला उदगळायला होतं.
हम्म.
आता चपट चपट दिसतंय ना ग?
हो काकी, तर पूर्णच पूर्ण चपटा दिसू राहिलं.
अजून त्याच्यावर रेती टाकायची आहे.
हॅलो, हे पा,
आजी काय म्हण?
येईल येईल.
हे पा,
असंच म्हणा का फक्त?
हा, येईल, येते म्हण.
तुम्ही काय म्हणा पण?
आम्ही म्हटलं
हे पा, हे माती मारली आहे म्हणून काढायची ती माती.
नाही बाई, इकडे तिकडे
चला आता आपण रेती गोळा करायला जाऊ.
तिकडे ना.
हा बर का?
हम्म. हो, आता आपल्याला जायचं
कुठे काकी?
त्या तिकडं
आहे रेती गोळा करायला.
बंद करतो पण
राहू दे ना काकी, राजवाला तुपली घेऊन येऊ राहिली.
हॅलो फ्रेंड्स, हे पा, आज आपण हे करत आहे. व, व
असं नाही धरायचा, आडवा धरायचा. धर धर पटकन, आजी आली.
चला चला.
हॅलो फ्रेंड, हे पा, हे पा, हे काम चालू आहे.
जोरात बोल.
आता इथं माती टाकायची आहे. पा, करू बंद.
टाकत दाखव. ए वय बाजूला.
हा, हे पा कशी माती टाकतात.
मित्रांनो बघा, छोटी छोटी मुलं मला कशी मदत करू लागताय बघा.
काकी काकी काकी.
हे पा.
कर बंद. हळू हळू हळू, धूळ उडते हळू. बोल.
हॅलो फ्रेंड्स, आपण करत आहोत माती गोळा. माती गोळा झाल्यावर तिथं टाकायची आहे आपल्याला. अ, पा, हे पा, काकीच्या मदतीला किती जण आलेले आहे.
आता काकी इकडं राहणार आहे.
आता काकी इकडे राहणार आहे म्हणून
लाईक करा, शेअर करा काकीला,
लाईक करा, शेअर करा,
सपोर्ट करा.
सपोर्ट करा.
कोण आहे बा?
आता ही माती वतणार आहे. सरकारी मध्ये पा
सांचे हात खराब नको करू.
माती पा पा आधी माती टाकलेली होती.
चल चल.
हे सांचे मोबाईल पडला असता ना आता.